नमस्कार, तर आज आम्ही आलो आहे साईकार dhaba. इकडून हायवेने जात होतो. नाशिक टू धुळे येणारा जो हायवे येतो तिथे हा साईकार dhaba आहे. मालेगाव सोडलं की तिथून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर येतो. खूप सुंदर असं Hotel आहे हे. इथे तुम्ही फॅमिली टाईम छान असं स्पेंड करू शकतात. जर कधी तुम्ही या धुळे हायवेने जर गेले तर नक्कीच एकदा इथे व्हिजिट द्या. इथलं फूड एकदम छान आहे अजून. आणि तिथेच हॉटेलच्या पाठीमागे एक महादेव मंदिर देखील आहे. ते देखील छान बघण्यासारखं आहे. आम्ही रात्री गेलो त्यामुळे जास्त काही कॅप्चर करता आलं नाही, पण जेवढं शक्य झालं तेवढं मी नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवते. त्या मंदिराच्या बाजूला रुद्राक्षाचं झाड देखील त्यांनी लावलेलं आहे. त्या मंदिरात गेल्यावर खूप छान असं प्रसन्न आणि सुंदर असं वातावरण आहे आजूबाजूचं. तुम्ही या हॉटेलला गेलं तर आवर्जून या मंदिरात नक्कीच जा. हॉटेलच्या मागेच येतं. तिथेच जवळ एक शेततळं देखील आहे. तिथे बोटिंग वगैरे होते. तिथेच आम्हाला बदक देखील दिसले. छान असं प्रसन्न वातावरण आहे तिकडचं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं दिसतंय. रात्री इतकं छान दिसते तर दिवसा किती छान वाटत असेल तिथे. आम्ही देखील एकदा दिवसा तिथे नक्कीच व्हिजिट देणार आहोत. खूप सुंदर आहे. तिथे मस्त असे ससे देखील होते. त्यांचे डोळे छान चमकताय. आणि इकडे पाण्यात बदक छान छान असे पोहत होते. आणि अजून त्या शेततळ्याजवळच एक तिथेच शेततळ्याच्या एक्झॅक्ट बाजूला हनुमान मंदिर देखील आहे. तेही खूप छान आहे. आम्हाला वेळ कमी पडला तिथे, नाहीतर खूप छान अजून मज्जा आली असती. मंदिराच्या बाहेर कमळाची फुलं देखील लावलेली होती. तर त्यांची जी गाडी होती त्या गाडीत बसून आम्ही आता पूर्ण शेततळ्याला राऊंड मारून अशा पद्धतीने जाणार आहोत. तिथे हॉटेलवाल्यांचा म्हशींचा गोठा देखील होता. तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण दिसतंय. आणि इकडे गार्डनमध्ये फिरणं, मंदिरात वगैरे येणं हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे. कदाचित फक्त बोटिंगचे काही चार्जेस असू शकता, ते काही सांगता येत नाही. रात्रीचं अंधार असल्यामुळे लांबपर्यंत एवढं काही शूट करता आलं नाही, पण जेवढं जमलं तेवढं नक्कीच घेतलंय. आता इकडे हॉटेलच्या साईडला एंट्री करतोय. तिथलं लहान मुलांसाठीही खूप छान मोकळी जागा आहे खेळण्यासाठी. आणि सगळ्यात मेन म्हणजे एकदम प्युअर व्हेज Hotel आहे. मला इथे ठेच्यापासून तर पुरणाच्या पोळीपर्यंत ऑल इन वन ऑर्डर तुम्हाला मिळतील. इथली पुरणपोळी देखील खूप छान आहे. इकडे बर्थडे सेलिब्रेशनसाठी सुद्धा त्यांनी हॉल तयार केलेले आहेत. छान आहे, मस्त आहे Hotel. एकदा नक्कीच व्हिजिट करा. आणि थंडी होती म्हणून त्यांनी थंडीसाठी शेकोटी पेटवण्यासाठी अशा पद्धतीने तयार केलेले होतं. खूप छान वाटत होतं तिथे. तिथल्या त्या मंदिरांचे वैशिष्ट्य, त्यांची माहिती देखील त्यांनी एका बोर्डवर तिथे लावलेलं आहे. कोणाला काही विचारण्याची गरजसुद्धा नाही.
खूप छान असं Hotel आहे हे साईकार dhaba. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.